एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर जी डी मल्होत्रा, मीनाक्षी टाटा, लक्ष्मी गोल्ड आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.
राज्याच्या विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक नामदार राम शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कर्जत येथील श्री साई हॉस्पिटल येथे मोफत अस्थिरोग व मणका विकार शिबिर याचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या आयोजनामध्ये Rotary Club of Karjat City, Sai Hospital Karjat व विश्वराज हॉस्पिटल लोणी काळभोर यांच्या संयुक्त विद्यमाने याचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर दर्शन गौड, डॉक्टर रामप्रसाद धरणगड्डी व डॉक्टर मधुकर काळदाते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर संदीप काळदाते पाटील, रोटरी क्लबचे अध्यक्ष राजेंद्र जगताप, रोटरियन अनिल तोरडमल, नितीन देशमुख, दयानंद पाटील, विशाल मेहत्रे, प्राचार्य चंद्रकांत राऊत, उपमन्यू शिंदे, संदीप गदादे, अक्षय राऊत, रोटरियन व जिल्हा पत मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष गणेश जेवरे, नारायण शेठ तनपुरे, प्राध्यापक सचिन धांडे, उत्तम मोहोळकर हे रोटरियन व डॉक्टर अनारसे, डॉक्टर गायकवाड, डॉक्टर करपे, डॉक्टर बरबडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी दिली आहे. यानंतर रो रोटरीचे माजी अ, अध्यक्ष सन्माननीय रोटरी नितीनजी देशमुख यांना मी विनंती करतो की आपण अक्षयभाई या ठिकाणी अ, पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या. कर्जत सिटीच्या संकल्पनेतून श्री साई हॉस्पिटल आणि विश्वराज हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मणका आणि अस्थिरोग विकार शिबिराचं आयोजन या ठिकाणी श्री साई हॉस्पिटल या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी तज्ज्ञ डॉक्टर म्हणून डॉक्टर रामप्रसाद सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संदीप काळदाते या तज्ज्ञांच्या उपस्थितीमध्ये मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आजचं हे शिबिर या ठिकाणी संपन्न होणार आहे. या शिबिरासाठी कर्जत तालुक्यातून अनेक जे गरजू रुग्ण आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचे या ठिकाणी स्वागत.
आज जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, एक जानेवारीच्या निमित्ताने नवीन वर्षाची सुरुवात आहे, काय उद्दिष्ट आहे आणि कशासाठी आयोजन केलं?
आपण श्री साई हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णसेवा करत आहोत, तसेच रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या माध्यमातून समाजसेवाही करत आहोत. तर आपण समाजाचं काही देणं लागतो या उद्देशाने आम्ही अधूनमधून अशा मोफत शिबिरांची म्हणजे कॅम्पचं नियोजन करत असतो. तर तसंच यावर्षी नवीन वर्षाचं औचित्य साधून आपण पुणे जिल्ह्यातील लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटल आणि श्री हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आणि rotary club of Karjat city यांच्या सूचनेनुसार हा शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये लोणी काळभोरच्या विश्वराज हॉस्पिटलचे डॉक्टर रामप्रसाद, जे की orthopaedic surgeon, joint replacement surgeon आणि पिडियाट्रिक ऑर्थो सर्जन आहेत, त्यांना आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. तसेच डॉक्टर दर्शनजी गौड हे न्यूरोसर्जन आहेत, ते स्पाईनच्या विषयावरती पेशंट पाहणार आहेत आणि गरजवंतांना गरज पडेल तेव्हा ऑपरेशनसाठी इथे किंवा विश्वराज हॉस्पिटल जिथे योग्य असेल पेशंटच्या दृष्टीनं तिथं आपण करणार आहोत. तर हे पेशंटच्या भल्यासाठी कर्जत तालुक्यातील आणि परिसरातील लोकांना पुण्यातील डॉक्टर लोकांची सेवा मिळावी आणि मोफत मिळावी हा उद्देश समोर ठेवून आपण या शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
आज सभापतींचा पण वाढदिवस आहे, तुमचे मित्र आहेत.
हो, प्राध्यापक राम शिंदे सर माझे मित्र आहेत. निश्चितच त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी इथून मागे तीन चार वेळा शिबिर घेतलेले आहेत आणि साहेबांचं सभापती म्हणून महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीमधून नुकतीच निवड झालेली आहे. तर तेही एक आजचं औचित्य होतं. तरी ते औचित्य असं असलेले आम्हाला कॅम्प तर घ्यायचाच होता, पण खास नवीन वर्षाचा दिवस आहे, सभापती महोदयांचाही वाढदिवस आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करता तो कॅम्पचा कार्यक्रम आपण आज आयोजित केला आहे.
सर, अनेक आहेत, आज आपण कर्जतमध्ये आलात, सर्वांना मार्गदर्शन करत, पेशंटही मोठे भरपूर गर्दी झाली. काय नेमकं आहे या शिबिराचा उद्देश आणि काय तुम्ही या निमित्ताने संदेश द्याल?
नमस्कार. मला सर्वात आधी इथं बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. आणि जसं सरांनी म्हटलं की आपण समाजाचं काही देणं लागतं, हे जी सरांची भावना आहे तीच भावना आपली पण आहे. आणि वर्षाचा पहिला दिवस आणि गरजू रुग्णांची सेवा आपल्याला करता येईल, तर त्या हिशोबाने हा एक कॅम्प अरेंज केला आहे, ज्यामध्ये लोकांना स्पेशली मणक्याचा प्रॉब्लेम किंवा गुडघ्यांचा प्रॉब्लेम तर तो येतो, तर त्या संदर्भात त्यांचे काही ट्रीटमेंट असेल किंवा महत्त्वाचं म्हणजे त्यांचं शंका दूर करणे आणि त्यांना ट्रीटमेंट करणे, ह्या संदर्भात हा कॅम्प अरेंज केलेला आहे आणि त्याच आपण हे इथे करणार आहोत.
आपण अ, बोलताना मागाशी बोललात की काही जे सर्जरी आहेत ते करताना बऱ्याच वेळा रुग्णांमध्ये भीतीचं वातावरण असतं किंवा काय.
हं. कारण एक मानसिकता असते की औषध घ्या म्हटलं तर औषध लोक वारंवार घेतात, पण एकदा ऑपरेशन म्हटलं की सर्वात आधी ते घाबरून जातात, कारण ते साहजिक आहे. कारण त्यां डॉक्टरांसाठी ते कदाचित रेग्युलर असेल, पण ज्या पेशंटला आपण म्हणतो की आपल्याला ऑपरेशन लागणार त्यासाठी तर ती पहिलीच वेळ असेल किंवा कदाचित दुसरी वेळ असेल, तर त्यामुळे ते घाबरून जातात. आणि स्पेशली एक गैरसमज असतो की गुडघा किंवा स्पाईनचं ऑपरेशनमध्ये हे फेल जातं, हा एक गैरसमज लोकांच्यामध्ये जास्त असतो. कारण बऱ्याचदा असं होतं की एखादं कुठलं तरी ऑपरेशन फेल गेलेलं असतं आणि तेच तो व्यक्ती वारंवार सांगतो कोणाला, तर त्यामुळे लोकांना वाटतं की स्पाईनचं ऑपरेशन केलं म्हणजे फेलच जातं किंवा नी रिप्लेसमेंटचं केलं म्हणजे फेलच जातं. असं नाही आहे. आजकाल अध्या अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आणि हे असा वापर करून most of the operations successful होतात. आणि हे सगळे नी रिप्लेसमेंटचे ऑपरेशन असो तर हे तरुण माणसांसाठी नाही आहे, ते वयोवृद्ध माणसांसाठीच आहे ज्यांचे गुडघ्यांचा तितका जास्त प्रॉब्लेम आहे. सर्वात आधी आपण मेडिसिन, व्यायाम आणि फिजिओथेरपी हेच ट्रीटमेंट असते. जेव्हा हे सर्व करून काम होत नाही, फेल होतात किंवा एका लिमिटच्या पुढे ते होऊ शकत नाही, तेव्हाच आपण त्यांना सर्जरी किंवा हे रेकमेंड करतो. आणि त्याकरिताच ही डिझाईन केलेली आहे सर्जरी आणि तेवढ्यासाठीच ते आहे. आणि आपल्याकडे केलेले operations most of them are successful. ते स्वतः स्वतः पाच पाच सहा सहा किलोमीटर चालतात, काही प्रॉब्लेम नाही.
क्लबचे अध्यक्ष बोला की आयोजन केले, आभार माना. चला या, अ, बोलता आलं पाहिजे ना आता. <laughs> या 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 या.
तुम्हीच बोलायचं असतं अध्यक्ष.
माहिती सांगा थोडी.
अहो ती प्रेझेंट दाखवायचे आपल्याला.
नाही नाही, बाकी झाले आता.
हां, फक्त आयोजन केलं बुवा त्या निमित्ताने.
तुम्ही माहिती सांगा आजच्या कार्यक्रमाची.
या, ही तिथं दाखवायची फिल्म रोटरी क्लबला आपल्याला,
आल्याबद्दल आभार त्यांचे.
माहिती द्या फक्त.
रोटरीच्या
हां, ते वरती जाणार ना.
आज आज या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या संकल्पनेतून आणि श्री साई हॉस्पिटल आणि विश्वराज हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी अ, मणका विकार व अस्थिरोग अ, व विकार याची तपासणी आणि उपचार हा अ, प्रोग्राम आयोजित केलेला आहे.
हां,
आणि यासाठी सा साई हॉस्पिटल यांचं खूप मोठं सहकार्य लाभलं, त्याबद्दल मी रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या वतीने साई हॉस्पिटल आणि विश्वराज हॉस्पिटल यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
ते दाखवायचं ना तिथं प्रेझेंटेशनला. <laughs> Yes, thank you.
हॉस्पिटलमध्ये इथे बी एम डी टेस्ट टेस्ट वगैरे आहे. हां, कॅल्शियमची घनता चांगली जाते आणि हे चांगल्या प्रकारे नियोजन इकडे केलेले आहे गावामध्ये, उत्कृष्ट दर्जाचं आहे. आता आपल्याकडे वयाच्यानुसार कमीत कमी एक पंचवीस वयाच्या वरती ते सत्तर ऐंशी वयापर्यंत लोकांचे कॅल्शियम चेक केले जातात. हां, दुसरी गोष्ट, इथे अधिक एक ते वजा एक ह्या दरम्यान त्याचं कॅल्शियम चांगलं असेल तो तो चांगल्यामध्ये पडतो, अधिक एक ते वजा एक. आणि वजा एकच्या खाली गेला तर ते कॅल्शियमची घनता कमी होऊन जाते, म्हणजे ते बॅक, पाठ, मान, कंबर, गुडघे हे सगळे दुखतात लोकांचे. तिसरी गोष्ट टू पॉईंट फाय सगळ्यात डेंजर झोन आहे तो. त्याच्यामध्ये जर गेला एखादा व्यक्ती तर चालताना पडला तर.
दवाखान्यातली सेवा आहे ती मी अजून चालू ठेवली आणि पुढे ठेवील.
कालच कालच आमचे जवळजवळ बेचाळीस पेशंट झाले रोटरीच्या होमिओपॅथिक विभागामध्ये. आणि जरी कोणाला काही गरजू असतील तर तुम्ही मला तिथं भेटू शकता. आम्ही तिथं सर्व तुम्हाला आता आणखी मला वाटतं एक खालचा फ्लोअर संपून वरती सर्व शिफ्ट झाले. स्कॅन, एक्सरे आणि एक्सपर्ट ओपिनियन आपल्याला ऑनलाईन ओपिनियन मिळतात. एक सहा महिन्यामध्ये ते सगळं सुरू होईल. त्याच्यामुळं गरजूंना आम्ही तिथं सेवा उपलब्ध करून दिले, त्यामुळे तिथं तुमचं सर्वांचं आजारी लोकांचं स्वागत आहे.
यांच्या संकल्पनेतून आज श्री साई हॉस्पिटल आणि विश्वराज हॉस्पिटल यांच्या वतीने आयोजित केल्या गेलेल्या या मणका रोग व गुडघेरोग विकार शिबिरासाठी विश्वराज हॉस्पिटलचे डॉक्टर रामप्रसादजी इथं उपस्थित राहिले आणि ते आज दिवसभर या ठिकाणी आपल्या या सर्व गरजू पेशंटना सेवा देणार आहेत. त्याबद्दल मी रोटरी क्लबच्या वतीने या ठिकाणी त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर रोटरी क्लबचे फाउंडर सदस्य आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांच्या वतीने ते रोटरीचे फाउंडर चेअर आहेत, तरीही आम्हा सर्वांच्या आणि उपस्थितांच्या वतीने सरांचेही खूप खूप या ठिकाणी आभार. आणि हा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.